नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एका स्टॉलवर आलेलो आहोत ताईंकडे. ताईंकडे खूपच अशा लाकडी साच्यांच्या रांगोळ्यांच्या आहेत, तर ते पाहण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे मैत्रिणींनो, खूपच सुंदर आणि असणार आहे. आता आपले सणवार मराठी सुरू झाणार आहे, त्याप्रमाणे मराठी सणवारसाठी आपण डेली रुटीनसाठी पण आपल्याला सकाळी सकाळी दरवाजात रांगोळी काढावी लागते, देवाजवळ रांगोळी काढावी लागते. त्यासाठी तुम्ही रांगोळीचे साचे बघत आहात आणि खूपच आणि आता नवीन आहे, तुमचा टाइम पण कमी पडेल आणि म्हणजे ते कमी टायमिंगमध्ये तुम्हाला रांगोळी काढता येईल असे साचे आहेत ताईंकडे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. ह्या ताईंच्या स्टॉलवर ताईंकडे खूपच युनिक आणि अशा रांगोळ्यांचं सेक्शन तुम्ही बघत आहात. खूपच एकदम आपल्याला डेली रुटीनसाठी म्हणजे डेली घरात आपण सकाळी उठल्यानंतर दरवाजात रांगोळ्या काढतो, देवाजवळ रांगोळी काढतो, त्यासाठी उंबरठा पट्टी पण बघू शकता. उंबरठ्याचे काही डिझाईन्स वगैरे इकडे आहेत, दरवाजात काढण्यासाठी, देवाजवळ काढण्यासाठी खूपच सुंदर अशा रांगोळ्यांचं इथे ताईंकडे आहे. तर आपण आता ताईंना भेटणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव मिसेस प्रीतम राणे आणि माझ्या ब्रँडचं नेम आहे प्रीत कलेक्शन.
ओके, तुमच्याकडे काय एक्झॅक्टली रांगोळीचं कलेक्शन आहे दाखवाल का?
हो हो, हे बघा आपल्याकडे अशा हे लाकडी आणि कापडी साचे आहे.
ओके,
हा कपडा असल्यामुळे एवढे क्लीन आणि क्लिअर उमटतात, दिसायला सुरेख दिसतात, वाटत नाही की आपण ही रिअल रांगोळीने काढलेलं आहे.
अच्छा,
तुम्हाला जस्ट एक डेमो दाखवते.
हा एक साचा कसा भेटतो ताई आपल्याकडे?
हा एक साचा टू फिफ्टी.
अच्छा, अडीचशे रुपयाला आहे.
हो, टिकतो.
बरं आहे ना, पण वर्षानुवर्ष टिकतो पण.
हो
रांगोळी अशी टाकायची आहे एका साईडला.
हो, बस. आणि जस्ट काढणी हलक्या हाताने फक्त स्प्रेड करायची, बस. काही सेकंदात आपली रांगोळी रेडी होते.
वाव, खूप सुंदर. हे आपण कलर कलर मध्ये पण भरू शकतो.
काढू शकतो. हो
मस्तच, खूपच सुंदर. अडीचशे रुपये. ह्याचे डिझाईन्स किती आहेत आपल्याकडे?
हो, खूप सारे डिझाईन्स आहेत. हा पूर्ण रो आहे आणि या व्यतिरिक्त पण भरपूर डिझाईन्स आहेत.
ओके,
रांगोळी रांगोळीचा साचा आहे. हा आपल्याला नेहमी लागतो, वर्षभर दरवाजा बाहेर काढला तरीही चालतो. याच्याने खूप पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होते आपल्या घरामध्ये, त्यामुळे हे रोज तुम्ही दरवाजा बाहेर काढा. दोन मिनिटात आपली रांगोळी रेडी होते.
पुढचं बघणार आहोत आपण आता. हे काय आहे ताई?
हे महालक्ष्मी प्रसन्नाचा साचा आहे.
महालक्ष्मी ना? ओके
देवाजवळ काढण्यासाठी खूप सुंदर आहे. ज्यांच्याकडे महालक्ष्मी बसतात त्यांच्यासाठी तर अतिशय सुंदर आहे.
ओके, हम्म, हे साचे पण अडीचशे रुपयालाच आहेत का?
काढून दाखवते. नाही, हे दीडशेला आहे.
अच्छा, हे दीडशेला.
हो, साईज वाईज रेट आहेत आपल्याकडे.
वा, खूप सुंदर. ह्याच्यामध्ये किती डिझाईन्स आहेत आपल्याकडे, म्हणजे काय काय नावांचं आहे?
हे बघा, याच्यामध्ये ना गणेशाय नमः आहे, स्वामी समर्थ आहे, कुलस्वामिनी आहे आणि बाकी काही असे चिन्हांचे आहेत.
ओके, म्हणजे बाकी सगळे असे डिझाईनचे भेटून जाते.
हो, चिन्ह आहेत.
ओके.
आणि आपल्याकडे ही एक अष्टलक्ष्मीची पावलं आहे. याला अठरा लक्ष्मी पावलं म्हणतात.
ओके.
ही पावलं देवाजवळ काढलेली खूप चांगली असतात, कारण याच्याने असं म्हणतात की अठरा दिशांनी आपल्याकडे लक्ष्मी यायला सुरुवात होते. त्यामुळे मंगळवार आणि शुक्रवार तर ही पावलं नक्की काढावी.
अच्छा, अरे वा.
हा साचा अडीचशेला आहे, काढून दाखवतो.
ओके. ह्याचे साईज पण आहे का आपल्याकडे?
साईज पण आहे. हा एक छोटा साईज आहे, हा टू टू हंड्रेडला आहे,
अच्छा, हा टू हंड्रेड. आणि हा मोठी साईज आहे ती?
To fifty.
अच्छा, ही टू फिफ्टी. वा, खूपच सुंदर.
हे बघ.
काही सेकंदात रांगोळी तयार.
हो, काही सेकंदातच रांगोळी रेडी होते.
मस्तच.
हे पंचगजारूढ लक्ष्मीचा साचा आहे. हे बघा, हे पाच हत्तींवर आरूढ आहे म्हणून याला पंचगजारूढ म्हणतात.
अच्छा, याच्यात पाच हत्ती दाखवलेत का?
हो, पाच हत्तींवर बसलेली लक्ष्मी म्हणून पंचगजारूढ लक्ष्मी.
अच्छा, पाच हत्ती. अच्छा, हा साचा कितीला आपल्याकडे ताई?
हा साचा थ्री फिफ्टी रुपीजला आहे.
ओके, आणि हे रांगोळ्यांमध्ये आहेत ना ताई?
हो, हे सगळे डिझाईन्स मध्ये आहेत.
ओके.
याच्यामध्ये कोलम डिझाईन्स आहेत, सहस्र कमळ आहे.
अच्छा, हे सहस्त्र कमल.
हे टू फिफ्टीला आहे.
ओके, आणि ह्या सगळ्या पट्टी डिझाईन्स आहेत ना?
हो, ह्या सगळ्या बॉर्डर्स डिझाईन्स आहेत. त्यामध्ये
बॉर्डर मध्ये आपल्या टोटल किती डिझाईन्स आहेत तरी पण?
तरी आपल्याकडे एक वीस पंचवीस डिझाईन्स असतात.
अच्छा, वीस पंचवीस डिझाईन भेटून जाते. आणि हे छोटे साचे आहेत ना?
हो, हा सगळ्यात छोटा साईज आहे आपल्याकडे साचांमधला,
ह्याची काय कॉस्टिंग जाते?
हंड्रेड रुपीज हा एवढा साईज आहे.
अच्छा, हंड्रेड रुपीज. अच्छा, हे जास्वंदीच्या फुलं असं जेवढं आहे तेवढं बघू शकता.
हा,
आणि हे लाकूड कसलं ताई यूज केलेलं आहे ते?
हे लाकूडच असतं, म्हणजे खराब होत नाही.
अच्छा, लाकूडच असतं ना, खराब होत नाही ना?
नाही.
ओके ताई, तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
हो आहे ना, घ्या ना, eight zero eight seven one four six three double one.
बोला ना.
तुम्ही मला या नंबरवर व्हॉट्सअपवर पिन करू शकता.
Thank you.
Thank you.
Video तुम्हाला कसं वाटलं मैत्रिणींनो? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जर तुम्हाला हे साचे जर आवडले असतील तर नक्की तुम्ही ऑनलाईन खाली दिलेल्या नंबरवर मागवू शकता. Thank you, bye.